नमस्कार सर्वांना. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये विरुद्धार्थी शब्द शिकलो होतो. परत त्यानंतर अ, अन, ना, नी, गैर, अप, बे यापासून तयार होणारे काही विरुद्धार्थी शब्द शिकलो होतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये स्वाध्याय पाहणार आहोत विरुद्धार्थी शब्दावरचा. तर हे बघा, काही तुम्हाला नमुना प्रश्न दिलेले आहेत. तर नमुना प्रश्न वाचणं पण खूप गरजेचे आहे. तर हा प्रश्न जो आहे तो कधी आलेला होता, तर 2022च्या परीक्षेमध्ये हे प्रश्न आले होते बरं का. आता त्यांनी काय म्हणलेत, पुढीलपैकी विरुद्ध अर्थाच्या शब्दाची अचूक जोडी कोणती आहे? अचूक म्हणजे बरोबर जोडी आपल्याला ओळखायची आहेत. उष्ण, गरम, सांज, सकाळ, साम्य, समानता, खोल आणि वर. तर याच्यातील पुढील विरुद्धार्थी शब्दाची अचूक जोडी कोणती आहे? कोणती आहे? ओळखा लवकर. तर उत्तर आहे 2 बरोबर आहे. सांज आणि सकाळ हे उत्तर त्याच्यातलं बरोबर आहे. उष्ण थंड असं त्याची येते. साम्य विषम असं आलं पाहिजे. खोलचा विरुद्धार्थी शब्द काय आला पाहिजे? उथळ आला पाहिजे. तर इथं चुकीचे आहेत हे बाकीचे शब्द आणि बरोबर फक्त 2 नंबरचा शब्द आहे. आता पुढीलपैकी विरुद्धार्थाच्या शब्दाची चुकीची जोडी निवडा म्हणते. चुकीची सावकाश, जलद बरोबर आहे हे. आठव म्हणजे आठवणे आणि विसरणे मागे आपण शिकलो होतो. दीन, धनिक, सुंदर आणि मोहक. तर ह्याच्यातली चुकीची जोडी कोणती आहे? तर 4 नंबरचं उत्तर चुकीचं आहे. काय आलं पाहिजे होतं इथं उत्तर मग? सुंदरला कुरूप हा शब्द आला पाहिजे होता. तर 4 नंबर हा ऑप्शन चुकीचा आहे. ती विरुद्धार्थी शब्दाची जोडी नाहीच आहे. आता काय आहे 3 नंबर, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील जोडी विरुद्धार्थाची नाही म्हणते. विरुद्धार्थाची नाही, सम विषम बरोबर आहे. जड अवजड नाही, तर जड आणि हलके यायला पाहिजे होतं. तर बरोबर उत्तर कोण आहे? तर हे समानार्थाची जोडी आहे बरं का, जड अवजड. सदोष निर्दोष, स्तुती आणि निंदा हे बाकी सगळे विरुद्धार्थी शब्द आहेत आणि जड आणि अवजड हाच फक्त शब्द विरुद्धार्थी शब्द आहे. कृपा या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. कृपा, कृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे बरोबर सांगा बरं मला तुम्ही. अकृपा नाही, गैरकृपा नाही, अवकृपा बरोबर आहे का? येस, तर तेच बरोबर आहे. अपकृत नाही, हे पण नाही. तर याच्यातली योग्य जोडी कोणती आहे? तर कृपा अवकृपा. हे मुलांना लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. चला तर मग आता आपण सरावासाठी असणारे प्रश्न पाहूयात. तर प्रश्न 1 आहे. काय म्हणतो प्रश्न पहिला? पुढील ठळक अक्षरात दिलेल्या शब्दांचे योग्य विरुद्धार्थी शब्द असणाऱ्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे. याचप्रमाणे तुम्हाला परीक्षेमध्ये पण बरोबर उत्तराचा जो बरोबर नंबर असेल तोच सर्कल तुम्हाला गोल करायचा आहे. आता 1 नंबर आहे, तर म्हणजे आपल्याला काय करायचं, दिलेल्या शब्दाचे योग्य विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. छोटा, लगेच आपल्या लक्षात येतं की छोटा मोठा.
तर याचा बरोबर आहे उत्तर 2 नंबर. तरुण, तरुणचा काय येतो बाबा? जवान नाही, युवा नाही, तर तरणा बांडा बाण नाही, तो पण नाही. तर सर्वात महत्त्वाचा आहे म्हातारा. तर याचा एक बरोबर विरुद्धार्थी शब्द कोणता आला पाहिजे? 3. नफा म्हटलं की लगेच आपल्या लक्षात येतो तोटा. फायदा पण तोच आहे, मिळकत म्हणजे बी नफाच आहे आणि नफा म्हणजे बी हां असू शकत नाही. नफा, नफाचा विरुद्धार्थी शब्द आहे तोटा. गुरु, गुरुचा विरुद्धार्थी, गुरु म्हणजे शिकवणारा आणि शिष्य म्हणजे शिकणारा. तर या ठिकाणी 4 नंबर हा ऑप्शन बरोबर आहे. पवित्र, अपवित्र असतं, शुद्ध, चांगले, वाईट. तरी पवित्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अपवित्र. रोगी, निरोगी. रोगी म्हणजे आजारी असणारा, निरोगी म्हणजे आजारी नसलेला. कीर्ती, अपकीर्ती. काय यायला पाहिजे? अपकीर्ती हा शब्द त्या ठिकाणी बरोबर आहे. मान, अपमान. मान म्हणजे मान देणे, अपमान म्हणजे एखाद्याला घालून पाडून बोलणे. तर आज आपण यामध्ये काय पाहिलं सुरुवातीला, तर नमुना प्रश्न पाहिलो आणि दुसरा आहे सरावासाठी प्रश्न दिलेला आहे, त्यातला प्रश्न क्रमांक 1 पाहिलेला आहोत. तर हा स्वाध्याय पण आहे, तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून पण, वहीमध्ये लिहून पण हा होमवर्क तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. हा आहे तुमचा आजचा होमवर्क. Thank you.